नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यामध्ये उन्हाचा चटका आणि उकाडा तपनायक ठरतोय, म्हणजेच की ऊन खूप वाढत आहे. विदर्भात पारा पस्तीशी पार केलेला आहे. म्हणजेच की आता आठ नऊ ऑगस्ट रोजी राज्यात अनेक जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याचा सतर्कतेचा इशारा आहे. म्हणजेच की आता कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि बीड जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित रा-, राज्यात आकाश ढगाळमान हवा राहून विजाच्या सह हलक्या सरीचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर राज्यात पावसाला पोषक हवामान होत असून गुरुवारी म्हणजेच की म-, सात ऑगस्ट रोजी सकाळपर्यंत चोवीस तासांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा पावसाने हजेरी लावलेली आहे. मराठवाड्यासह पावसाचा जोरदार पावसाचा अधिक राहणार होता. म्हणजेच की आता धाराशिव येथे सर्वाधिक सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर राज्यात उन्हाचा चटका वाढला असून उकाड्यात वाढला वाढ झालेली आहे. धन्यवाद.